मौजे हरळी खुर्दमध्ये आज आपण पाहतोय कोपरा सभा दिलेली आहे. कोपरा सभा होत असताना राष्ट्रवादीच्या माध्यमातून प्रचार करण्यासाठी कोपरा सभा होती. अमरदादा चव्हाण आणि डॉक्टर प्रतिभा चव्हाण यांचा प्रचाराच्या माध्यमातून ही कोपरा सभा ही करण्यात आल्याने आपण पाहतोय नागरिकांचा येथे उत्स्फूर्त असा प्रतिसाद या हरळी खुर्दमधून राष्ट्रवादीला मिळताना दिसतोय. काय सांगाल, हरळी खुर्दचे तुम्ही ग्रामस्थ आहेत आणि कशा पद्धतीने राष्ट्रवादीच्या पाठीशी राहाल आणि कशा पद्धतीने जनता पाठीशी राहील?
जो आजचा महिलांचा उत्स्फूर्त प्रचार, कधी अशी गावात असा कधी राजकीय प्रचार सभेला महिला उपस्थित नसते, अशी उपस्थिती चव्हाण मॅडमसाठी आणि अमर चव्हाणसाठी उपस्थित राहून जो आज गावकऱ्यांनी पाठिंबा दिला आणि हीच उपस्थिती ह्यांची कायम असणार. आणि 80% खाली जर मतदान असेल, विजयी उमेदवार सगळे होणारच, पण 80% खाली जर उमेदवार नाही मतदान झालं तर आमचा नैतिक पराभव असेल असं मी म्हणतो.
मला काय सांगायचं ते आधी तालुक्याला ऐका. आम्ही प्रकाश चव्हाणचं, आम्ही भाजपचं एकनिष्ठ कार्यकर्ता होतो. माझ्या नेत्याचा अपमान झाला म्हणून मी भाऊबंदकी एक व्हावी अशी प्रकाश चव्हाण यांना विनंती केली आणि प्रकाश चव्हाण साहेबांनी, मी 92 पासून त्यांचा प्रचार करतोय, मी एकनिष्ठ त्यांच्याबरोबर आहे, त्यांच्याशिवाय माझं पान हलत नाही आणि अमर चव्हाणही त्यांच्याबरोबरच असतात. त्यामुळं आम्ही साहेबांनी निर्णय घेतला. आमचा एका ठिकाणी अपमान झाला, त्यामुळे मी निर्णय घेतला की अमर साहेबांनी आमच्या गावातून तरी जास्त मतं देणारच. त्यासाठी आमची संघटना, गावचे महादेव नाईक असतील, डे नारायण पाटील असतील, रमेश पाटील, युवराज नाईक, हे सगळे आहेत. पण आम्ही भाजप म्हणून होतो आयुष्यभर, कारण प्रकाश चव्हाणचा गट म्हणून आयुष्यभर आहे. कारण भाऊबंदकी कुठेतरी एक झाली पाहिजे.
प्रकाश चव्हाणांना तिकीट दिलं नाही म्हणून अपमान झाला असं
प्रकाश चव्हाणचा नाही, माझ्यासाठी तिकीट मागितलं होतं.
तुमच्यासाठी
मी उर्मिला सीताराम पाटलासाठी प्रकाश चव्हाणनी महाडिक साहेबांच्याकडं आणि शिवाजीराव पाटलांच्याकडं मागितलं होतं आणि तिथं महायुतीची वृंदावन हॉटेलमध्ये मिटिंग झाली होती आणि तिथं चव्हाण साहेबांचा एका माणसानं अपमान केला.
तिकीट माहिती दिलं नाही.
त्यावेळी चव्हाण साहेबांना नाही ते सांगवलंय, नाही नाही नाव नाही सांगता येईल. मी एका माणसाचा अपमान झाला त्यावेळी चव्हाण साहेबांनी आम्ही निर्णय घेतला की चव्हाण साहेब म्हणाले अमरला आम्ही निवडून काढल्याशिवाय राहायचं नाही, अमरला काय बी करून निवड काढायचं, भाऊबंदकी संपवायची. त्या ठिकाणी मी, चंद्रकांत सावंत आणि चव्हाण साहेब होतो. त्यामुळं आम्ही अमर चव्हाणला निवडून काढायचा हा निर्णय त्यावेळी भाऊबंदकी मिटवायची आणि काय बी करून तालुक्याचा हा प्रश्न मिटवायचा असं ठरलं.
या हरळी खुर्दमधून राष्ट्रवादीचे जे दोन्ही उमेदवार आहेत त्यांना जास्तीत जास्त मतं, म्हणजेच हरळीकरांचं म्हणणं आहे की 80%हून अधिक मतं देण्याचा हा संकल्प त्यांनी केलेला आहे आणि देणार असा त्यांनी आज या लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून सांगितलेला आहे. gadhinglaj live today marathi nitin more.